नमनलाल दमाहे राहणार सोनबिरी तालुका जिल्हा गोंदिया यांनी मोतीलाल ओसवाल फायनान्सकडून 2016मध्ये 5 लाख रुपये कर्ज घेतले. आतापर्यंत कर्जदाराने 5,60,000 रुपये मोतीलाल ओसवाल फायनान्स कंपनीला भरले. परंतु सदर फायनान्स बँकेने माननीय जिल्हाधिकाऱ्यांची दिशाभूल करून खोटे दस्तपत्र बेकायदेशीरपणे दाखल करून शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून तहसीलदार यांचे कार्यालयामार्फत 6 मार्च 2025 या दिवसाचा खोटा आणि एकतर्फी चुकीचा बेकायदेशीर आदेश मोतीलाल ओसवाल फायनान्स बँकेने मिळविला. परंतु माननीय जिल्हाधिकाऱ्यांचा आजपर्यंत कुठलाही कायदेशीर घर जप्तीचा आदेश कर्जदाराला पोस्टाने मिळाला नाही. दिनांक 6 मार्च 2025 नायब तहसीलदार, बँक वसुली अधिकारी, ॲडव्होकेट, पोलीस बंदोबस्तासह घराची बेकायदेशीर जप्ती घेण्यासाठी आले असता नमनलाल दमाहे कर्जदार कायदेशीर हरकतीवर ठाम राहिले. सोबत गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया येथील जनता सरकार मोर्चाचे कार्यकर्त्यांनी नमनलाल दमाहे यांचे घराची होणारी जप्तीच्या कारवाईवर प्राधिकृत अधिकाऱ्यांना कायदेशीर प्रश्न विचारून धारेवर धरले. त्यांना उत्तर देता आले नाही आणि बराच वेळ वाद होऊन शेवटी नायब तहसीलदार, बँक कर्मचारी, वसुली एजंट, ॲडव्होकेट यांना नाईलाजाने रिकाम्या हाताने परत जावे लागले. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी जनता सरकार मोर्चाच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले.
जनता ही सरकार है।
जोर जुर्म की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है।
खाली हाथ वापस जाना पड़ा. ये हमारी जनता की बहुत बड़ी जीत हुई है और इस जनता सरकार के चंद्रपुर डिस्ट्रिक्ट के और अपने गोंदिया डिस्ट्रिक्ट के जो भी हमारे साथी आए हैं उनका मैं बहुत बहुत धन्यवाद करता हूँ कि आज हमने दमाई जी का मकान को बचाए, उनकी जब्ती होने से रोके और सभी साथी मिलकर एकजुट रहकर की संगठना को साथ दिए, संगठना को आगे बढ़ाना है अपने को।
आता तर सध्या पोलिसांना पावर नाही.
सर, तो घर माझा आहे, दमायचा नाहीये.
तुम्ही साईडला सरकवू शकत नाही.
दमायचा आहे.
आणि आम्ही सर्व याचे भाऊ आहोत. कायद्यामध्ये लिहिलं आहे, भारत माझा देश आहे, सारे भारतीय
भारत माझे बांधव आहेत.
तुम्ही आदेश आणा, हा घर पाडा. मी तर म्हणतो हा घर पाडा तुम्ही. तुम्ही नाही पाडू द्या ना, तो त्यांच्या अधिकारात आहे.
महाराष्ट्र शासनची जागा त्यांनी मॉर्गेज केली कशी?
केली कशी?
त्यांच्यावर 420 गुन्हा नोंद करा सर.
दाखवा ना. उलटा तुम्ही माहिती आहे का, त्यांना प्रश्न विचारा साहेब, आम्हाला नको विचारा तुम्ही. हा याचा घर आहे ना, हा रतन नाकाडे त्यांचा घर आहे.
आपका मकान कौन सा है?
ये वाला है.
हे जागा त्याच्या कशावरून सर?
नाही तर रजिस्ट्री कुठे आहे? दाखवा.
दाखवा ना सर.
डॉक्युमेंट
दाखवा. जागा माझी आहे ना सर.
डॉक्युमेंट दाखवा सर, या घराचे.
या घरी डॉक्युमेंट दाखवा ना. ही जागा माझी आहे, त्याची नाही. सांगून द्या, सिद्ध करून देऊ.
हा,
विषय संपला. हा, लिहून घ्या तुम्ही, लिहून घ्या साहेब. टेन्शन नको घ्या, काही नाही करू शकत आहे. ओपन चॅलेंज देतो, हे करू शकत नाही. लिहून घेणार घ्या.
आपण यांच्या पंचनाम्यावर सही मारणार, हे बी जबरदस्ती नाही आहे.
आणि आणि तुमच्याकडे खूप पॉवर्स आहेत. तुम्ही सरपंच आहात. 243 आर्टिकल 243 चांगल्यानं माहित आहे आम्हाला.
साबूत करा म्हणा वकील साहेब.
ए पासून झेड पर्यंत, झेड ए मग ते ABCD.
हा, रेकॉर्डच नाही ना सर, पुरा गावाचा रेकॉर्ड नसेल.
माझ्या घरी वकील साहेब जवळ येऊन राहिले, मी 112ला फोन पोलीस बोलवतो आता.
दुसरी पोलीस बोलवा लागेल आम्हाला 112. त्याच्यासाठी आम्हाला ऑनलाईन कंप्लेंट दर्ज होईल, त्याचं निराकरण करावं लागेल.
अरे सर, आता करा, बेकायदेशीर करून राहिले.
वकील साहेब, ऐकून घ्या. वकील साहेब, स्टॅम्पवर लिहून देतो तुम्हाला. स्टॅम्पवर जप्ती नाही करू शकत, करून दाखवा.
करून दाखवा, challenge आहे.
करून दाखवा. चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज.
चला, open challenge.
आणि याच्यानंतर नाही का, याच्यानंतर तुम्ही वकील साहेब, तुम्ही फक्त नाव द्या.
सर, एक ही बात है, आप लोन किसने दिया मेरे को?
आमचं काय म्हणणं आहे?
हाँ.
कंपनी ने.
हाँ.
कंपनी का है यहाँ?
कंपनी का मैं अधिकारी हूँ, प्राधिकारी.
तो हम ये सब हम भी लेने वाले थे.
हाँ, चलो अंदर बैठते
नहीं, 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 नहीं,
बात है।
इधर
नहीं, बात करो ना, हम तो खड़े हैं ना।
यही वो सर है, वो हमको आइडेंटिटी बताओ सबसे पहिले.
हम यहाँ क्या कर रहे हैं?
कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे ते मला माहित पाहिजे.
कौन है, क्या है, कौन इस पार का है, क्या है?
कोर्टाच्या आदेश आहे, कोर्टाच्या आदेश आम्ही मान्य करतो ना.
I card जे अपॉइंट केलेले अधिकारी आहे तिथं दाखवा.
I card दाखवा ना आम्हाला, का हेच ते साहेब आहेत आणि कलेक्टर साहेबांनी केव्हा इश्यू केला होता ऑर्डर आणि किती दिवसाच्या अंदर फॉलो करायचं आहे ते मला दाखवा.
कोई भी आकर के बोलेगा, पैसे दो या घर दे दो तो क्या दे देंगे
नाही का केलेल्या ऑर्डरमध्ये की कधी
आणि ज्याची जप्ती झाली असेल ना घर कोणाचं जप्ती
24 तासात त्याच्या वापस.
अंदर मध्ये लिगली कोर्टातून आम्ही त्याला वापस देऊ दिलं देऊन हा चॅलेंज आहे. चॅलेंज जर एक्सेप्ट नसेल, आम्ही वापस जाऊ. लिहून टाका. 24 तासाच्या अंदर सील असेल तर आम्ही ताला तोडून त्याला लिगल पद्धतीने घराच्या अंदर एंट्री करून देऊ.
घराच्या अंदर एंट्री करून देऊ.
हा चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज.
स्वतः बँक चाबी दे.
स्वतः बँक चाबी दे. एक करोड
कडून सर यांनी सांगावा कायदा, रुपयाचा कायदा सांगावा यांनी काय म्हणते RBI act 1934च्या 39/2.
नाही नाही नाही.
काय म्हणतो?
RBI गिरबीआय.
सर,
तुम्ही इकडे बाजूला व्हा पहिले.
आप आरबीआई को नहीं मानते क्या?
एवढं काय नाही सांगू राहिले सर, कसं माहिती आहे का तुम्हाला?
त्रास होत नाही येतं तर एवढे सारख्या त्रुट्या आहेत.
इथं कोणत्या तुट्या आहेत?
खूप साऱ्या त्रुट्या आहेत सर.
सांगा तुम्हाला.
आम्ही करू ना सिद्ध.
नंदू बडगुजर यांचा रिपोर्ट, लोक आवाज न्यूज, जळगाव.